आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहर आणि परिसरामध्ये आज सायंकाळी मृग बरसलाय. सुमारे एक तासभर परभणी शहर आणि परिसरावर जोरदार वृष्टी झाली आहे. त्यामुळं सगळीकडे पाणीच पाणी झाल्याचं दिसून येतं. तर शहरातील सखल भागामध्ये पाण्यामुळं नागरिकांची मोठी तारांबळ उडाल्याचं दिसून आलं. मृग नक्षत्रापूर्वीच जिल्हाभरात पावसानं हजेरी लावली होती. मात्र मृग नक्षत्र सुरू झाल्यानंतरही जिल्ह्यात पाऊस न पडल्यानं शेतकरी चिंतेत होते. शेती मशागतीची कामं पूर्ण करून देखील शेतकरी योग्य अशा पावसाची वाट पाहत होते. त्यात आज झालेल्या पावसानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मात्र शेतकऱ्यांनी पेरणीची गडबड करू नये असा सल्ला कृषी विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. दरम्यान आज सायंकाळी झालेल्या पावसामुळं वातावरणात गारवा निर्माण झाला असून उकाड्यापासून नागरिकांची सुटका झाली आहे. परभणी शहरासह जिल्हाभरात मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपींना स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकानं मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन एका टोळीचा पर्दाफाश करत त्यांच्याकडून 10 मोटरसायकली जप्त केल्यात. मोटरसायकल चोरीच्या घटनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाला तपास करण्याचे निर्देश दिले. पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकानं नानलपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरीस गेलेल्या मोटरसायकलींचा व आरोपींचा शोध घेतला असता धार रस्त्यावरील आंबेडकर नगरातील अरुण कांबळे यानं त्याच्या इतर साथीदारासह दुचाकी चोरल्याची माहिती हाती आली. या पथकानं सापळा रचून मोहन नवघरे, ओंकार तिथे, मल्हारी कसबे व नागेश तुरे या आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून 10 दुचाकी जप्त केल्या आहेत. एकूण 4,20,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या टोळीनं नानलपेठ, ताडकळस, नवामोंढा, चुडावा या पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेक गुन्हे केले असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीनं देण्यात आली आहे. भाजपाच्या घोषणापत्रामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे तथा देवेंद्र फडणवीस यांनी प्रचार सभांमध्ये दिलेला शब्द पाळून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, शेतीमालाला हमीभाव द्यावा, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळावं, तसंच शहरी व ग्रामीण भागातील नागरिकांना समान 5 लाख रुपये घरकुलासाठी देण्यात यावेत, पेरणी ते कापणीचा सर्व खर्च MREGS मार्फत करण्यात यावा या प्रमुख मागणीसह अन्य 17 मागण्यांसाठी 8 जूनपासून बच्चू कडू यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीस्थळ गुरुकुंज मोझरी इथं बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला महाराष्ट्रभरातून पाठिंबा मिळतोय. तर परभणीचे आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी काल लेखी जाहीर पाठिंबा दिला असल्याची माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष शिवलिंग बोधने यांनी दिली आहे.
दिनांक 8 जून 2025 पासून शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमी भाव, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन भेटलं पाहिजे, पेरणी ते कापणी MRGS मध्ये करण्यात यावी, या अशा विविध 17 मागण्यासाठी माननीय बच्चूभाऊ कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे जे बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे, त्या आंदोलनाला आज परभणीचे शिवसेनेचे आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी पाठिंबा दिलेला आहे. राजकीय पक्ष, राजकीय गणित, राजकीय पक्ष या सगळ्या वर जाऊन त्यांनी शेतकऱ्याच्या हितासाठी आणि दिव्यांगाच्या हितासाठी जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी एक उपोषण करता आणि प्रहार जनशक्ती पक्षाचा कार्यकर्ता, जिल्हाध्यक्ष म्हणून मी आमदार राहूल पाटील यांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी एकत्रित लढा उभा करू आहे असं यावेळेला सांगतो.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 968996900.
विवाहित महिला या आपल्या पतीच्या आयुष्यासाठी तसंच अखंड सौभाग्यासाठी दरवर्षी वटपौर्णिमा साजरी करत असतात. हिंदू धर्मामध्ये वटपौर्णिमेच्या सावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. 7 जन्म तोच पती मिळण्यासाठी महिला वटपौर्णिमेला व्रत करत असतात. परभणीमध्ये आज हा सण मोठ्या उत्साहात महिलांनी साजरा केला आहे. शहरातल्या विविध ठिकाणी असलेल्या वटवृक्षांची महिलांनी पूजा करत आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली असल्याचं दिसून आलं. परभणी शहरातल्या प्रभाग क्रमांक 12 मधील विविध विकास कामांकडे दुर्लक्ष होत असल्याबद्दल या भागातील नागरिक रास्ता रोको आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत. Babar colony, Mulim colony, Mantrinagar, Barkatpura, Zamzam colony व अलिबाग नगर या भागातील मूलभूत सुविधांकडे महापालिका दुर्लक्ष करत असल्यामुळे येथील नागरिक रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. या निवेदनाची प्रत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांना देखील देण्यात आली आहे. पाथरी शहरातील वीज पुरवठा मागील काही दिवसापासून सतत खंडित होतोय. त्यामुळे शहरातील नागरिकांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय. त्याचबरोबर विनाकारण त्रासाला सामोरं देखील जावं लागतंय. त्यामुळे शहरातील वीज पुरवठा तात्काळ सुरळीत करण्याची मागणी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी महावितरणच्या परभणी विभागाचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे आज निवेदनाद्वारे केली आहे. पाथरी शहरासाठी 5 200 kV विद्युत रोहित्र, 100 kV विद्युत रोहित्र, उच्चदाब लघुदाब वाहिनी व 17 AB switch, 11 kV line आदी जीर्ण झालेले आहेत. त्यामुळं वरील कामं तात्काळ सुरू करावीत, अन्यथा उपोषण करण्याचा इशारा माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी दिला आहे.
बाबाजानी दुर्राणी हे येत्या 16 जूनपासून आमरण उपोषणाला बसणार असल्याचं देखील या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. परभणीच्या मोंढा बाजारामध्ये सध्या शेतकऱ्यांची मोठी गर्दी दिसून येते आहे. बी बियाणे, खते, कीटकनाशके, ताडपत्री आणि पावसापासून बचाव करणाऱ्या साहित्यांची दुकानं मोठ्या प्रमाणात लागलेली आहेत. तर पेरणी साहित्यासाठी असणारी दुकानं देखील साहित्यानं गजबजली असल्याचं दिसून येतं. मात्र शेतकरी राजा या दुकानाकडं म्हणावे त्या प्रमाणात गर्दी करत नसल्याचं येथील व्यापाऱ्यांनी बोलून दाखवलंय. पेरणीसाठी लागणाऱ्या विविध वस्तू मोठ्या प्रमाणात मोंढा बाजारामध्ये उपलब्ध झाल्या असल्याचं दिसून येतं.
दहावी नंतर पुढं काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology व जिओ इन्फॉर्मेटिक असिस्टंट. वैशिष्ट्य: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकवृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनीसोबत करार. शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचं आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल क्रमांक 9511654252 आणि 9404246278. लक्षात असू द्या, जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी.
गंगाखेड तालुक्यातल्या खळी येथून ब्रह्मनाथवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम 2022 पासून रखडलं असून ते काम तातडीनं पूर्ण करावं या मागणीसाठी गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला बसलेल्या खळीच्या संतप्त ग्रामस्थांनी आज 10 जून रोजी गोदावरी नदीमध्ये जलसमाधी आंदोलनाचा प्रयत्न केला. रोजगार हमी योजनेतील हे काम तातडीनं सुरू केले जाईल व येत्या रविवारपर्यंत हे काम पूर्ण केले जाईल असं आश्वासन गटविकास अधिकाऱ्यांनी दिल्यानंतर ग्रामस्थांनी हे आंदोलन मागं घेतलंय. राज्यात 15 जून नंतरच मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये असं आवाहन राज्याच्या कृषी विभागानं केलं आहे. तर राज्यामध्ये काही ठिकाणी विजाच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून शेतकरी, मच्छीमार बांधवांनी दक्षता घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज पाऊस, पीक पाणी व धरणाच्या जलाशयातील पाणीसाठा आदीचा आढावा घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. या बैठकीत कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी यांनी राज्यातील पीक पाणी, पेरण्या, खते पुरवठा याबाबत माहिती दिली.
तू काय आमच्यावर पैसे चोरल्याचा संशय घेतेस का असं म्हणून गंगाखेड इथं सासरच्या मंडळीनं अश्लील भाषेत शिवीगाळ करत सुनेला मारहाण केल्याची घटना 8 जून रोजी तालुक्यातल्या धनेवाडी इथं घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात 4 जणांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. धनेवाडी येथील सीमा साबळे यांनी रविवारी घरात ठेवलेले पैसे कुठे गेले असे मुलीस विचारले असता तिथं असलेल्या सासरे एकनाथ यांनी सुनेला अश्लील भाषेत शिवीगाळ करून आमच्यावर पैसे चोरल्याचा संशय घेतेस का, आम्ही तुला चोर दिसतो का असे म्हणत लाथाबुक्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणी शहरातील महापालिकेचा पाणी पुरवठा पुढील गुरुवार म्हणजे 12 ते 14 जून या कालावधीत बंद राहणार असल्याचं महापालिकेच्या वतीनं कळवण्यात आलं आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करण्याचं आवाहन महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या येलदरी धरण येथून जलशुद्धीकरण केंद्र धर्मापुरी या केंद्रापर्यंत पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईन दुरुस्तीचं काम 12 ते 14 जून या कालावधीत करण्यात येणार असल्यानं परभणीचा पाणीपुरवठा बंद राहील असं कळविण्यात आलं आहे. जिंतूर येथे भरधाव वेगातील दुचाकी चालकानं पाठीमागून जोराची धडक दिल्यानं 50 वर्षीय इसम गंभीर जखमी झाला आहे. या इसमाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. 8 जून रोजी सकाळी 7:30च्या सुमाराला या जखमीचा मृत्यू झाला आहे. अपघाती मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी दुचाकी चालकावर जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ज्ञानसाधना प्रतिष्ठान व सावित्री मंच यांच्या संयुक्त विद्यमानं ज्ञानसाधना प्रतिष्ठानमध्ये संस्कृतीसोबतच पर्यावरणाचं संवर्धन करण्यात आलं आहे. ज्ञानसाधना प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक झाड लावावं या उदात्त हेतून सावित्री मंचाच्या अध्यक्षा शीतल सोनटक्के यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे या तुकारामाच्या अभंगाला आदर्श मानून आज वटपौर्णिमा सणाचं औचित्य साधून 400 महिलांना वृक्ष वाटप करून अनोख्या पद्धतीनं या व्रताची सांगता केली आहे. सध्या ज्ञानसाधना प्रतिष्ठानमध्ये सुरू असलेल्या वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणातील सुमारे 250 महिला प्रशिक्षणार्थींची या कार्यक्रमास विशेष उपस्थिती लाभली. या सर्व महिला प्रशिक्षणार्थ्यांना वृक्ष वाटप करण्यात आलेले आहेत.
कुटुंबापासून दुरावलेल्या, रस्त्या रस्त्यावर भटकंती करणाऱ्या मानसिक आजारी अनाथ मुलं, महिला व पुरुषांसाठी येथील ग्लोबल वॉर्मिंग फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी एक हात मदतीचा माणुसकी जपण्याचा या माध्यमातून सेवा कार्य सुरू केले. श्रीरामनवमीच्या दिवशी श्रीराम जन्मोत्सवाचा मुहूर्त साधून ग्लोबल वॉर्मिंग फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी रस्त्या रस्त्यावर भटकणाऱ्या बेघर, मनोरुग्ण आणि अनाथांसाठी उपक्रम राबवण्याचा संकल्प सोडला. स्वच्छता हीच सेवा या उपक्रमांतर्गत एक हात मदतीचा माणुसकी जपण्याचा या माध्यमातून या कार्यकर्त्यांनी सेवा शुश्रूषा देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पालम तालुक्यातल्या पेठ पिंपळगाव, पेठ शिवनीसह परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभे असलेले सौर ऊर्जा प्लेट आडवे झाले आहेत. तसंच शेतातील टीन पत्र्याच्या शेडचं नुकसान झालंय. खरीप पिकाच्या बी बियाणे, खत पावसाने देखील मोठं भिजून नुकसान झालेलं आहे. तालुक्यात मोसमी पावसाला सुरुवात झाली असून या पावसामुळे शेतात पाणी साचलंय, तर सोयाबीन बियाणं ओलं झालंय. पावसामुळे कडब्याच्या गंजीवर ठेवलेली ताडपत्री देखील हवेनं उडून गेली असल्यानं जनावरांच्या चाऱ्याचं मोठं नुकसान झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलंय. रायगड जिल्ह्यातल्या पनवेल येथील क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके सभागृहामध्ये भरगच्च गर्दीमध्ये दैनिक लोकांकितच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त व ऑल जर्नालिस्ट फ्रेंड सर्कल या पत्रकार संघटनेचा वार्षिक पुरस्कार प्रदान सोहळा नुकताच पार पडला. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील अनेक दिग्गज पत्रकारांचा व समाजसेवकांचा समावेश आहे. 7 जून रोजी लोकांकित वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य सरचिटणीस संजय पवार यांनी या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. यामध्ये हिंगोली व परभणी जिल्ह्यातील एकूण 4 मान्यवरांना पुरस्कार देण्यात आले आहे. यामध्ये उल्लेखनीय पत्रकार व कर्तव्यदक्ष शासकीय अधिकारी नानासाहेब मोखाडे, पत्रकार म्हणून रवी शिखरे, शिवाजी सवडकर, परभणी येथील मधुकर खंदारे, समाजभूषण याचा समावेश होता. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार जतीन देसाई व मुंबई पत्रकार संघाचे अध्यक्ष शैलेंद्र शिर्के यांची उपस्थिती होती. अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांत लीगल सेलच्या प्रमुखपदी परभणीचे ॲडव्होकेट संजय केकान यांची निवड करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं 9 जून रोजी देवगिरी प्रांत कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये देवगिरी प्रांत अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांनी ॲडव्होकेट संजय केकान यांची निवड जाहीर केली. याबद्दल ॲडव्होकेट केकान यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
सध्या पावसाळ्याचे दिवस असून पावसाळा हा आनंददायी ऋतू असला तरी तो विविध आजार घेऊन येतो. सततचा पाऊस, दमट हवामान, स्वच्छतेचा अभाव यामुळं लहान मुलांना संसर्गजन्य रोगाचा धोका वाढतो. जसं की पावसाळ्यात लहान मुलांमध्ये सर्दी, खोकला, ताप, डेंग्यू, मलेरिया, पोटदुखी, जुलाब, व्हायरल फिवर यासारख्या आजारांचं प्रमाण वाढतं. त्यामुळं दूषित पाणी आणि बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे. याबद्दल मोरे हॉस्पिटलचे बालरोगतज्ञ डॉक्टर अभिजित चिद्रवार यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
कर्जदाराकडून कर्जाची वसुली केलेली रक्कम बँकेत न भरता कर्मचाऱ्यांना 66,908 रुपयाचा अपहार केला आहे. या प्रकरणी 9 जून रोजी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राहुल बनसोडे यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. जिंतूर इथं भारत फायनान्शियल इन्स्टिट्यूशन लिमिटेडची शाखा आहे. याद्वारे सूक्ष्म कर्ज पुरवठा करण्यात येतो. जिंतूर येथील शाखेमध्ये किरण प्रधान हा संगम मॅनेजर म्हणून कामाला होता. संबंधितांकडे शाखेत नवीन सदस्य जोडणं, कंपनीच्या सदस्यांना कर्ज वाटप करणं, वसुली झालेली रक्कम वेळोवेळी शाखेत जमा करणं असं काम होतं. या कर्मचाऱ्यानं 31 जानेवारी 2023 ते 29 सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये कर्जदाराकडून वसुली केलेली रक्कम बँकेच्या नियमाप्रमाणे बँकेला जमा न करता तिचा अपहार केला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.